नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लाईफस्टाईल विथ यश, या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आमच्या सोसायटीमध्ये श्रीराम मंदिर अयोध्या येथे बांधले जाणारे श्रीराम मंदिर याच्या कलशाचे आपल्या सोसायटीमध्ये आगमन झालेले आहे. तरीही सर्वांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आग्रहाचे आमंत्रण देण्यात आलेले आहे. प्रिय माता भगिनी आणि बंधूंनो, जय श्रीराम. आगामी पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिवशी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आमंत्रणासोबत अक्षतांच्या रूपाने आपणास आम्ही पाठवत आहोत. आपण त्याचा स्वीकार करावा आणि प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्रीरामलालांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपण सहकुटुंब सहपरिवार श्री क्षेत्र अयोध्येला जरूर यावे. प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या वेळी वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील कोणत्याही मंदिरात सर्व रामभक्तांना एकत्र करून देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. शंखनाद करावा, घंटा वाजवाव्यात, प्रसादाचे वाटप करावे. त्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. या सर्व कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रित असावे. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शन आणि अनेक चॅनल्सद्वारे थेट प्रक्षेपित केला जाणार आहे. हा अभूतपूर्व सोहळा आपण मोठा पडदा किंवा स्क्रीन लावून समाजाला दाखवावा. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर अंगणामध्ये दिवे, पणत्या, लाईटच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यवधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा व्हावा. आपले नम्र श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या. तरी पण श्रीराम जन्मभूमी मंदिराचा तपशील कसा आहे? मंदिर पारंपरिक नागरी शैलीमध्ये बांधलेले आहे. मंदिराची लांबी पूर्व व पश्चिम तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. तीन मजली मंदिर, प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट, एकूण तीनशे ब्याण्णव खांब व चव्वेचाळीस दरवाजे. तळमजला गर्भगृह, भगवान श्रीराम श्रीरामलल्ला यांच्या बालस्वरूपातील मूर्ती. पहिला मजला गर्भगृह, श्रीराम दरबार. एकूण पाच मंडप, नृत्यमंडप, रंगमंडप, गुढीमंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप. खांब आणि भिंतींवर देवी देवता आणि नृत्यांगनांच्या मूर्ती. बत्तीस पायऱ्या चढून पूर्वेकडे सिंह द्वारामार्गे मंदिरात प्रवेश होईल. अपंग आणि वृद्धांसाठी रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था आहे. मंदिराच्या चारही बाजूने आयताकार चौथरा, लांबी सातशे बत्तीस मीटर, रुंदी चार पॉईंट पंचवीस मीटर. प्राकाराच्या भिंती प्राकाराच्या भिंतींच्या चार कोपऱ्यात चार मंदिरे, भगवान सूर्य, शंकर, गणपती, देवी भगवती. प्राकाराच्या भिंतींच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील बाजूला अन्नपूर्णा मातेचे मंदिर.
मंदिराच्या दक्षिणेकडील भागामध्ये पौराणिक सीताकूप. प्राकाराच्या बाहेर दक्षिणेकडे महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची प्रस्तावित मंदिरे. मंदिराच्या नैऋत्य भागामध्ये नवरत्न कुबेर टेकडीवर असलेल्या शिवमंदिर शिवमंदिराचा जीर्णोद्धार आणि रामभक्त जटायू राज यांच्या मूर्ती. तरी पण पुन्हा सर्वांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आग्रहाचे आमंत्रण. आता पहा आमच्या सोसायटीमध्ये कसा साजरा केला जात आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही आमच्या सोसायटीमध्ये कलशाचे एकदम जल्लोषामध्ये स्वागत झालेले आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.